नारायण चव्हाण. मी आज पोवाडा म्हणून दाखवणार आहे. तो शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. गेला कोण दरबारी मुस्ती बेगम. बडे बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात देख सरदार उठला, बोलला, "हम बुलाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नव्हतेच अफजल खान, नव्हतेच अफजल खान, नव्हतेच अफजल खान, जिथं जागता धनुष सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हरब्बा सुभानअल्लाह, कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोड धड पायदळ, फौज फाट लई बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे थरथर. वाटेत भेटेल त्याला चिंदी, खिजर खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं मुघल, तिकडं निजाम, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan's army?" Yes, sir. The lion of mountain is dead. राजाची सैन्य मुठभर, खानाला असा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्या पुढे आपलं टिकावं लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कोटीतल्या आज्ञास्थळी निघून जा. काय म्हणलात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा शिवबा यांचा पुत्र नाही, तर या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा आजच सांगावा.
भेटीचा धाडला सांगावा.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं असा कसा कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
आला बेगुमान शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, कल्पना युक्तीची रजी जी.
त्यास नाही जाणीव शक्तीची, काय कल्पना युक्तीची रजी जी करील काय कल्पना युक्तीची रजी.
राजा जेव्हा म्हणाले, ज्या जेव्हा काय म्हणतो खान महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला. छान, आम्हाला हेच तर हवं होतं. महाराज, आजच्या भेटीस काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा, म्हणाव की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू द्या की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
नक्षदार शामियानाला,
आणि शामियाना खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, डुलत आला.
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला,
साहेबंद त्याच्या संगतीला, साहेबंद त्याच्या संगतीला, त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
बंदा त्याच्या संगतीला, सय्यद बंदा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला,
उद्याच त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या. शिवबाच्या संगती महाला, जीवा
शिवबाच्या संगती महाला,
जीवा महाला नावाचा एक डोंबारी होता, म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, माझ्या संगती महाला.
राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. आहा हा. खान हाक मारितो हसरी,
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी.
रोखून नजर घागरी, जिरा जी,
जिरा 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 जी जी जिरा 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 जी जी जिरा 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 जी जिरा जी.
पण आपल्या राजाने पण काय कच्चा कुर्ता केला नव्हता ना. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात
राजा थोर बात त्याची न्यारी.
चालती त्याची सावज भारी.
जिरा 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 जी जी जिरा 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 जी जी जिरा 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 जी जी जी.
खानाला राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला, कटरीचा वार त्याने केला,
खानदा अभिमान मानला, कटरीचा वार त्याने केला.
खरखर आवाज झाला,
खरखर आवाज झाला.
चिलखत होत अंगाला,
चिलखत होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खाल येरबाडला इतक्यात महाराजांनी. पोटामंदी बिचवा टाकलेला,
पोटामध्ये बिचवा टाकलेला, पोटामध्ये बिचवा टाकलेला.
वाघनखांचा मारा, नखांचा मारा केला,
वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला.
तारा फाडलं पोटाला,
तरतरा फाडलं पोटाला, तरतरा फाडलं पोटाला.
तड गेला खानाचा कोता बाहेर आला बाहेर आला जी जी बाहेर आला.
बाहेर आला जी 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 बाहेर आला जी. तड गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी बाहेर आला जी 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 बाहेर आला जी जी.
प्रतापगडचं युद्ध जाहले, प्रतापगडचं युद्ध जाहले, प्रतापगडचं युद्ध जाहले, प्रतापगडचं युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कुशीचा घाट, पावन केला कुशीचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी.
पावन केला कृष्णाचा गुलामीची मराठी शाहीचा मांडला थाट जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी.
धन्यवाद.
वा.